सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात दिवाळीचा उत्सव रंग, गंध, फराळ आणि कौटुंबिक गप्पांनी उजळून निघाला होता. पण सण संपताच एक वेगळाच नजारा दिसला. माहेरहून सुट्टी संपवून परतीच्या प्रवासाला निघालेल्या बहिणींची लालपरीशी पहिलीच भेट. इचलकरंजी, जयसिंगपूर, कोल्हापूर, सांगली या भागातल्या एस टी स्थानकांवर सकाळपासूनच बहिणींची गर्दी उसळलेली. कुणी बॅग ओढत पळत बस पकडतंय, कुणी तिकीट खिडकीवर भाऊ दोन सीट एकत्र मिळतील का म्हणून विनंती करतंय, तर कुणी फराळाच्या डब्यातील शेवटचा लाडू साठवून ठेवतंय, हा सासरी पोहोचल्यावरच खायचा असं म्हणत. बस स्थानकातील हशा आणि गोंधळ, बस सुटायच्या आधीचा माहोल तर अगदी चित्रपटासारखा. कुणी फोनवर हो ग बस सुटली आता, पोचलं की सांगते असं म्हणत माहेरच्या आठवणी जपतंय, तर काहींच्या डोळ्यातून माहेरचा ओलावा टिपकतोय. एकीकडं आईचा निरोप, दुसरीकडं भावाचा हात हलवत लवकर परत ये ग असं म्हणणं. भावनिक क्षणही गमतीदारच. दरम्यान एका बहिणीनं बसमध्ये खिडकीजवळची सीट पकडली आणि लगेच दुसरी म्हणाली, अगं ही सीट माझी आहे ना, आणि सुरू झाला खिडकीवाद. पण दोन मिनिटांतच फराळाच्या डब्यातून चिवडा आणि बाकरवडी वाटली गेली आणि भांडणाचं हसू आलं. लालपरीची मजा काही औरच. इचलकरंजीहून सुटणाऱ्या प्रत्येक एसटीमध्ये आता फराळाचा सुगंध, गप्पांचा गजबजाट आणि आठवणींची रेलचेल. प्रवासी म्हणतात, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या पण माहेरच्या गप्पा अजून संपत नाहीयेत. बस चालक हसत म्हणतो, मॅडम एवढं सामान आहे की बसलाच फराळाचा वास येतोय. आणि सगळ्या बहिणींच्या खळखळाटात लालपरी निघते प्रवासाला. भावनिक शेवटचा क्षण. बसची चाकं फिरतात, खिडकीतून हात हलवले जातात आणि इचलकरंजी बस स्थानकावर उभ्या असलेल्या आईच्या चेहऱ्यावर हलकसं हसू आणि आसवं मिसळलेली झलक दिसते. कारण शेवटी माहेर कितीही गोड असलं तरी परतीचा प्रवास लाल परीतूनच अधिक सुंदर वाटतो. तीच तर आठवणींची, गप्पांची आणि भावनांची खरी साथीदार.